हातभट्टी दारू अड्ड्यावर लातूर पोलिसांची छापेमारी, चार गुन्हे दाखल, शहाण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशानुसार विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच मोहिमेअंतर्गत तेवीस नोव्हेंबर रोजी पोलीस ठाणे रेणापूर हद्दीतील विविध ठिकाणी लपून छपून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या व्यक्तींवर धडक कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान हातभट्टी दारू तयार करणाऱ्या चार व्यक्तींविरुद्ध चार स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून तयार दारू, हातभट्टी साहित्य व रसायन असा मिळून शहाण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच घटनास्थळी आढळलेली हातभट्टी दारू आणि रसायनांचा जागेवरच नाश करण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस अंमलदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, मनोज खोसे आणि प्रवीण कोळसुरे यांनी केली आहे. लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.